बघा प्रजयला किती थंडी वाजली आहे, तरी प्रजय स्वेटर घालत नाही. खूप थंडी आहे गावाला.
नाही घालायची थंडी. मग मी घालू? मी घालू का?
मी पप्पाला बोलतोय नाही घालायचं स्वेटर मला, पप्पा तुम्ही घाला. तर पप्पा घालतायत स्वेटर. हे आमच्या मामाच्या कोंबड्या.
तुझं पण. तुझं पण.
लावला होता.
तुझी पण. तुम्हाला दोघांना उभा केला.
आर्यन आहे. ही आमच्या दादाची गाडी. मामी उभी आहे ते. हे माझी मावशी आहे, ते काका आहे, ती मावशी आहे. मावशी.
आईला पण नाही. पप्पाला त्या.
इकडे उन्हात उभा राहा, थंडी नाही वाजत.